कारवाई अरे या नगर परिषद प्रशासन करायचं काय? अरे या जिल्हा प्रशासनाचं करायचं काय? राजकीय बॅनरबाजी विरोधात कारवाई, राजकीय बॅनरबाजी विरोधात कारवाई. शहर छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं दोन राष्ट्रीय महामार्ग जातात. हा अत्यंत वर्दळीचा ठिकाण आहे. या ठिकाणी राजकीय नेत्यांच्या स्वागतीचे, निवडीचे मोठ्या प्रमाणावर अगदी मोठमोठे होर्डिंग लावले जातात. या होर्डिंगमुळे वाहतुकीत अडथळा निर्माण होतो. बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी अपघात सुद्धा झालेले आहेत. संबंधित प्रकरणामध्ये हे बॅनर काढण्यात यावे, कारण की न्यायालयाने आदेश दिलेले आहेत राजकीय पक्षांना की महाराष्ट्र मालमत्ता विद्रुपीकरण एकोणीसशे पंच्याण्णव कायद्याअंतर्गत बेकायदा बॅनर बनव लावण्यात येणार नाही. बीड शहरामधलं नगर परिषद प्रशासन म्हणतं की आमच्या लेखी एकही बीड शहरातलं बॅनर अधिकृत नाहीये. मग केवळ नगर परिषद प्रशासन हे याकडनं नगर परिषद प्रशासनाचा कोट्यावधीचा महसूल बुडत असताना सुद्धा याच्यावर कारवाई फौजदारी करत नाहीये, त्याचबरोबर यांना दंडही करत नाही. एकंदरीत नगर परिषद प्रशासन आणि पोलीस प्रशासन बगेचे ठरवून घेत आहे. म्हणून आम्ही सामाजिक कार्यकर्ते आज छत्रपती शिवाजी चौकामध्ये निदर्शन करत आहोत. आमचं असं म्हणणं आहे की बॅनर तातडीने नाही, चोवीस तासाच्या आतमध्ये रिकामे करण्यात यावेत, अन्यथा हे जे बॅनर आहेत अनधिकृत त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात यावा.